अतिरिक्त उन्हाळी विशेष एक्सप्रेस रेल्वे सोलापूरपर्यंत धावणार. 20 मे 2024ला ट्रेन नंबर 01452 भुवनेश्वर पुणे अतिरिक्त उन्हाळी विशेष एक्सप्रेस शॉर्ट टर्मिनेटेड करण्यात आली. ही गाडी पुणे रेल्वे स्थानकाऐवजी सोलापूर रेल्वे स्थानकापर्यंतच धावणार. गाडी क्रमांक 01452 भुवनेश्वर पुणे फास्ट विशेष एक्सप्रेस दिनांक 20 मे 2024 रविवारी सकाळी 4:30 वाजता भुवनेश्वर येथून सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता सोलापूरपर्यंत धावणार आहे. तरी सर्व संबंधित रेल्वे प्रवाशांनी याची नोंद घ्यावी व आपला प्रवास सुनिश्चित करावा, असे रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. असे आवाहन सोलापूर रेल्वे विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.